नमस्कार सगळ्यांना. आम्ही आमचं बी ग्रुप वृंदावन ग्रुप, आम्ही आमच्या ग्रुपचा पहिला मॉडेल बनवला आहे तेजसला. तो आमचा ग्रुप लीडर आहे. आम्ही त्याची थीम अशी टाकलेली की बॉडी बिल्डर टाईप, जे कटलर झाले, रॉनी कॉलमन झाले, आम्ही यांच्या बेसवर याला तयार केलेले आहे, कारण त्याची बॉडी शेप तसं आहे, त्याच्यामुळे आम्ही ते त्याला जसं एक रूप दिलेलं आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ग्रुप बी ग्रुपची वृंदावन ग्रुपची थीम ठेवली आहे, ती म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी मूवीमधली ही तृतीय पंथांशी निगडीत ही थीम आहे. आपण तृतीय पंथांना खूप कमी समजतो, कमी लेखतो, तर कुठेतरी त्यांना पुढे आणण्याचा आणि पुढे प्रदर्शित करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आमची लक्ष्मी दोन नंबरला उभी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वृक्षवल्ली ग्रुपची लीडर. आम्ही आपले आपल्या भारत देशाचे महान महान दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे यास जन्म दिलेला मा जिजाऊ आम्ही हे मॉडेल तयार केलेलं आहे. आणि त्याच शेजारी असलेले महात्मा गांधी हे आपले भारताचे स्वातंत्र्य सैनिक असून महान नेते होते, म्हणून आम्ही त्यां त्यांना महात्मा गांधी बनव बनवण्याचे ठरविले आहे. धन्यवाद.
वडक्कम वडक्कम, टोपली में आम है, दीपाली वाघ मेरा नाम है, सबको मेरा प्रणाम है. माझ्या माझ्या गटाचं नाव आहे वसुंधरा. हे आहे माझे दोन मॉडेल, साऊथ इंडियन मॉडेल. तसं पाहिलं तर साऊथ इंडियन लोक जसे दिसतात तसे बोलायला ते फारच प्रेमाळ असतात. असं म्हणायला हरकत नाही का भारतातल्या लोकांपेक्षा ते जास्तच प्रेमळ बोलतात. म्हणून मी त्यांच्या म्हणून मी माझं मॉडेल हे साऊथ इंडियन वरून बनवलं. Thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जो नेक्स्ट मॉडेल पाहत आता तो एक आदिवासी काळातील प्राचीन काळातील राजा होता. त्याचं नाव आम्ही योगामा ठेवलं आहे. तो प्राचीन काळात ही आदिवासी समाजातला तो राजा आहे. आजही आपण पाहतो की सगळ्यात मागे आहे तो आदिवासी समाज. त्याला पुढं आण पुढं आणण्यासाठी बिरसा मुंडा अशा विविध लोकांनीही प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही आज आदिवासी समाजाला पुढे आणण्यासाठी याला तयार केला हा मॉडेल योगामा. माझ्या ग्रुपचं नाव स्वराज्य. स्वराज्य ग्रुपने हा मॉडेल तयार केला आहे. धन्यवाद.
यानंतर तुम्ही पाहत आहात आम्ही पण एक जंगली मॉडेल तयार केलेलं आहे. आमच्या ग्रुपचं नाव आहे अग्नी ग्रुपी. आणि सर्वप्रथम असं सांगायचं आहे की आम्ही एक रुपया खर्च न करता या मॉडेलची रचना केलेली आहे आणि सर्व नैसर्गिकरित्या वापरलेलं आहे. आणि जे जुन्या काळामध्ये आपल्याकडे असे आपले वेगवेगळे सौंदर्याचे साधनं नव्हते, तेव्हा जुने लोक असंच जंगलात जाऊन वेगवेगळे पानं फुलं आणत आपला शृंगार करत असत. त्याचाच आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
तर अ, आमचा ग्रुप आहे सह्याद्री ग्रुप आहे. तर अ, या मॉडेलकडे पाहून सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी ओळखून घेतलेलं असेल कॅरेक्टर कोणतं आहे. तर हे आपले अ, म्हणजेच मोहनदास करमचंद गांधी, म्हणजेच आपले बापू, म्हणजेच भारताचे राष्ट्रपिता. तर अ, ह्या मॉडेलला पण एक रुपया खर्च नाही आलाय, नक्षत्र पण इथलंच आहे, इथूनच पाईप उचलला आहे, धोतर पण म्हणजे ॲडजस्ट केलंय, उपरणं पण ॲडजस्ट केलंय. तर रचना तुम्ही बघू शकता. आणि एकच उद्देश आहे की आपला श्रमसंस्कार शिबिराचा एक अ, म्हणजे टॉपिक होता स्वच्छता अभियान, आणि स्वच्छता अभियानचं उदाहरण म्हणजे चांगलंच उदाहरण म्हणजे आपले महात्मा गांधी. त्यांच्याशिवाय काही बेस्ट उदाहरण देता येणार नाही, म्हणून आम्ही हे मॉडेल प्रेझेंट केलेलं आहे.
नमस्कार, माझे नाव पूजा आहिरे. अ, सर, अ, अखंड हिंदुस्थानाचे अ, अखंड दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या आई अ, राजमाता जिजाऊ यांचं मॉडेल आम्ही तयार केलेलं आहे. तर अ, रा राजमाता जिजाऊ या अगदी साध्या सोप्या प पद्धतीने आधी राहायच्या. तर अ, त्यांच्या त्यांच्या अ, परंपरागत तो लुक केलेला आहे आम्ही. अ,
ठीक आहे, अतिशय उत्तम प्रकारचे मॉडेल रिले या ठिकाणी तयार.